blow. Blow म्हणजे काय? फुंकणे, फुंकर मारणे, एखादे वाद्य वाजून म्हणजे फुंकून वाजवणे, म्हणजे फॉर एक्झाम्पल बासरी वगैरे आहे. ओके. वारा वाहणे, फुंकणे, फुंकर मारणे, एखादे वाद्य फुंकून वाजवणे आणि वारा वाहणे. बघा, Don't blow so hard म्हणजे काय? जोरात फुंक नको किंवा फुंकर मारू नको. She blew on her hot soup to cool it down. म्हणजे सूप काय होतं? गरम होतं. तिने काय केली? फुंकर मारली. ओके. आता blow चा व्ही टू आहे ब्ल्यू, लक्षात ठेवा. तिने गरम सूप थंड करण्यासाठी त्यावर काय मारली? फुंकर मारली. He blew dust off the old book. त्याने जुन्या पुस्तकावरून धूळ फुंकली किंवा त्याने फुंकर मारली. The musician blew into the trumpet to play a tune. Okay. संगीतकाराने trumpet फुंकून एक धून वाजवली. ओके. ट्यून, ट्यून म्हणजेच काय? धून. पुढे बघा, The musician blew into the flute to produce a sweet sound as it is. संगीतकाराने बासरी फुंकून गोड आवाज काढला. Beena blew soap bubbles. बीनाने फुंकर मारून साबणाचे बुडबुडे काढले. Okay. A cold wind was blowing. आता इथे अर्थ दुसरा आहे, गार वारा वाहत होता, म्हणजे हवा वाहणे या अर्थाने जो होता, तर आता इथे ब्लोविंग आलेला आहे, गार वारा वाहत होता. ओके.